साखर उद्योगात धोरणात्मक बदल करताना केंद्र सरकारनं साखर कारखानदार आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना विचारात घ्यावं अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी राज्यस्तरीय खांडसरी आणि गुळ उत्पादकांच्या Kolhapur आतील बैठकीत ही मागणी करण्यात आली आहे. देशात साखर कारखानदारी सुरू होण्यापूर्वी गूळ आणि खांडसरी उद्योग सुरू होते. त्यानंतर झालेल्या साखर नियंत्रण कायद्यामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर साखरेचे मापदंड निश्चित करण्यात आले. कच्ची साखर 96.5%, पांढरी साखर 98.5% आणि रिफाईंड साखर 99.5% असं प्रमाण ठरलेलं आहे. मात्र केंद्र सरकारकडून साखर नियंत्रण कायद्यात बदल करण्यात येऊन त्यामध्ये सरसकट 90% साखर निर्मिती करण्याचा प्रस्ताव केंद्राच्या विचाराधीन आहे. याचबरोबर इस्मा आणि विस्मा यांनी एकत्र येऊन बनवलेल्या प्रस्तावित नवीन साखर नियंत्रण कायद्यात खाजगी साखर कारखानदारांना झुकतं माप दिलं जाणार आहे. या पार्श्वभूमीवर खांडसरी आणि गुळ उत्पादकांची बैठक मंगळवारी Kolhapur आत झाली. केंद्र सरकारकडून साखर उद्योगात धोरणात्मक बदल करताना केंद्र सरकारनं साखर कारखानदार आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना विचारात घ्यावं, तसंच गूळ पावडर आणि खांडसरी प्रकल्पधारकांचाही विचार करावा अशी मागणी माजी खासदार राजू शेट्टी यांनी या बैठकीत केली आहे. बैठकीला माजी आमदार संजय घाटगे, धैर्यशील कदम, अभिजित नाईक, अनिल पवार, संजय खरात, ओंकार खुरपे, संजय घाटगे, हनुमान मडके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.